बघा, दोन अंकी दोन संख्यांचा मसावी सतरा असून त्यांचा लसावी हा मसावीच्या पंधरा पट आहे, तर त्यापैकी मोठी संख्या कोणती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. मसावी आणि इथं लसावी हे दोन शब्द गणित म्हणते की दोन संख्यांचा मसावी सतरा तर लसावी हा मसावीच्या पंधरा पट. हा लसावी मसावीच्या पंधरा पट म्हणून सतरा गुणीला पंधरा हा गुणाकार करा. पंधरा साती पाचोदर्श दहा, पंधरा एक पंधरा दहा पंचवीस, म्हणजे दोनशे पंचावन्न हा लसावी. करायचं काय, या दोनशे पंचावन्नला सतरानं भागा, अर्थात मसावीनं भाग द्या. लक्ष द्या, सतरा एक सतरा उरले आठ झाले पंच्याऐंशी, सतरा पाचा पंच्याऐंशी म्हणजे हा भाग गेला पंधरा. आता या पंधराची फोड अशी करा, म्हणजे फोड काय तर याचे असे असामायिक अवयव पाडा, त्या पाडलेल्या अवयवांना आपल्याला मसावीसोबत गुणायचं आणि त्या संख्या शोधायच्या. मग असामायिक अवयव म्हणजे तीन गुणिला पाच, सामायिक नसलेले हे अवयव तीना पाची पंधरा. त्या दोन संख्या कोणत्या असा प्रश्न, त्या दोन संख्या कोणत्या हा प्रश्न, त्याच्यामध्ये एक संख्या लेकरांनो लहान तर एक संख्या मोठी असेल, त्या संख्यांची ही गुणोत्तर म्हणा इथं प्राप्त झाली तीनास पाच. लहान गुणोत्तर म्हणजे लहान संख्या, मोठं गुणोत्तर म्हणजे मोठी संख्या. या गुणोत्तरासोबत ह्या मसावीचा गुणाकार सतरा त्रि एक्कावन्न सर, तर सतरा पाचा पंच्याऐंशी. ह्या त्या दोन संख्या प्रश्नामध्ये त्यापैकी मोठी संख्या कोणती? पंच्याऐंशी. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, लसावी मसावी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.